चालू झाला आता इथं गप्पा गोष्टी.
तू तर गोधडी आणत होती बाळासाठी.
आणते ना गोदाडी पण आणते ना, पण म्हणलं आता लयच
पिल्लूसाठी पिल्लूसाठी
काका आणि पप्पा बसले, म्हणलं गप्पा हानीत.
पिल्लूसाठी. अच्छा अच्छा
पिलू
अच्छा अच्छा अच्छा.
काय करते ग तू? काय करते ग बच्चू?
म्हणा खेळते खेळते म्हणा आता.
खाली खेळायचं ना गोधडीवर. तिकडे खेळून खेळून कंटाळा आला म्हणा. एका रूम मध्ये आता दुसऱ्या रूम मध्ये खेळायचे आम्हाला.
पिल्लू यायचं तुला फिरायला यायचं?
चला चला पिशवीत घ्या.
कशी?
तिने काय सर बास्केट,
हा हा.
हा तेवढंच राहिलंय आता.
ती बास्केट घ्यायची आता मला.
बास्केट मध्ये पिल्लूला. पिल्लू
मी नाही मोकळे म्हणा मग यायला हातात धरून.
ए बच्चू आले आले आले, चला चला चलो. ओ
हो? काय करते का?
म्हणा खेळायचे
मी कपडे काढून आणते हा वरून जाऊन आपले.
खेळायचंय पिल्लूला.
जाऊ कोणी जायचं म्हणलं का लगेच तोंड हे करते आहे ना,
हम्म.
मग लय लोड येतो.
मग लय लढ येत.
नाही
हॅलो बाय बाय, मी चालले. बाय बाय, मी चालले. बाय बाय, चालले मी आता.
नाही का?
हम्म उकडले ना?
आपलं नाणं आपलं नाणं खणखणीत आहे.
उकडले का?
मग कोंबडी गावरान असो नाही तर कशी असो,
हा ना, उकडी द्या तुम्ही अंडे नाही का?
मग एकदा मशीन लावलं ना पिल्लू सुद्धा निघू शकतो बाहेर.
दोघा जण मिळून भाजी बनवित्या आणि मला एकटीला भाकरी बनवायला लावत्या.
हो कुणी टाकले का हो रोटी?
हा हे आज खरं तुम्ही जाऊ भाकरी करा पाहू बरं याच्यात तुम्हाला दोघांना.
मी टाकतो आज भाकरी दोघं काय एकटा करतो.
सरळ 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 सांग ना तुम्ही करा म्हणून.
हा
मी आता पाहू का म्हणजे त्याला काही येत नाही का हो?
हा
मग
तसंच सांगायचं होतं पण डायरेक्टच सांगावं म्हणलं.
त्याला काय लाजायचे, अशी आपण सोडलेली आहे.
हा ना,
काय नाही.
घरचं काम करायला काय लागलं?
त्याच्यात काय एवढं तरी. आज मला भरपूर काम होते दिवसभर.
मस्त आहे. काय भरपूर काम केलं आज.
कपडे आणि भांडे.
हो कपडे भांड्यालाच किती टाइम लागला.
दोन दिवस गावाला गेले होते त्याचे राहिलं होतं स्टॉक.
दोन दिवस का गावाला गेले त्याचे कपडे राहिले होते, घर
मी तेच सांगू राहिलो ना तुला.
स्टॉक
कपडे आणि भांडे,
आवरायचे राहिले होते.
राहिला होता.
एक तर घरात स्वच्छता किती ठेवा लागती, धूळ नाही होऊन द्यावा लागत.
कपडे आणि भांडे.
हो
लहान बाळ आहे घरात.
छोट बाळ आहे, पुसून पासून व्यवस्थित. परत बाळाला घ्यायलाच मला खेळायला तिच्यासोबत किती टाइम जातो.
तसं स्वच्छतेच्या बाबतीत तुला एकदा दोनदा अवॉर्ड पण भेटलेला आहे माझ्याकडून.
हा भेटायलाच पाहिजे मग,
काय सांगायचं भेटेल ना.
माझ्याकडून ग. हा हा.
भेटायलाच पाहिजे मग.
मग
एवढे स्वच्छ राहत तरी हे म्हणते घर स्वच्छ ठेवीत नाही तू.
जीवाला खायची नाही पण पहिलं घर स्वच्छ ठेवलं.
मग तसंच करावं लागत का हो?
हम्म. नाही तसे आहे हुशार आहे.
म्हणून तर कोळपेवाडीचेच पोरी आम्ही केल्या दोघांनी हो.
हा का?
हम्म.
तुम्हाला कोळपेवाडीच्या भेटल्या म्हणून बरं झालं, नाही तुमचं काही खरं नव्हतं.
हा, तिथं आता काय सांगायचं.
नमक नाही टाकलं तुम्ही?
टाकायचं ना आता, अंडेच नाही आले बाई.
वाट थोडीशी बदलली, एक टन बदलला असता हो.
हा ना. काय
पुढल्या चौकात गेलो असतो.
हा ना, वडगाव चौकातून सरळ गेलो परवडलं असतं, पण ते काय गळीन बिळीन पत्ते बादशाह गाव तिकडे दाड असता.
मग काय गळली बिळली फत्तेबाद झाड
मग तुमच्या राहिले असते, हाय ते नसते राहिले डोक्याला.
बाई तिकडे फार धक्का नसता लागला,
काहीच नसतं झालं.
सगळं होतं.
आई असे राहिले असते.
तुम्हाला तर कोण दिलेत नसतं तिकडं तर.
द्यायला.
मागं लागलेत का साहेबांचं?
अरे
त्यांना काहीच नाही होत, त्यांचं काहीच दुखत नाही.
नुसतं रडायचं.
मग
जागवलं मम्माला.
दोन सप दोन अठरा झाले.
आणि बाळाचं चालू आहे अजून खेळणं.
हम्म, खेळायला लागतंय खेळायला.
बंद झाला का रडणं बी चालू बाई.
रडणं चालू आहे, रडणं.
खेळत बिळत काही नाही, ते झोपलंच नाही अजून.
झोपेलच नाही.
यो.
रडत नाही पण झोपत नाही.
रडत नाही का?
रडते ना, केवढा आवाज काय.
<laughs>
झोपू नाही राहिले, असं झोपायला पाहिजे.
नाही खेळायचा मग.
औषध दिलं शेप.
हा, बरं सोपं आहे थोडं औषध दिलं. असं वाटतंय पोट नाही दुखत आहे, पण तरी पण घेऊन टाकलं.
ए पिल्लू,
कोण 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 ग कोण?
काय देऊ?
हं? चला आपण तिकडं हॉलमध्ये खेळूया हॉलमध्ये.
हम्म,
हा, चल हॉलमध्ये जायचं का आपल्या दोघींना? हा?
बाळाची मज्जाच आहे पण आज. <laughs>
आज टाइम जागवलं.
बाळाची लई टाइम जागवला आज.
कावर बावर बघतो नुसतं.
अहो होतं तसं लहान मुलांना.
लहान मुलं आहे अहो.
त्यांच्या मूडवर गमत नाही.
गडबडल्यावानी गडबडल्यावानी.
आम्ही असे
ए बाबडी, झोप आता, झोप आता, झोपा आता, झोपून घ्या.
आता असं झोपतो आम्ही, आता झोपणार, आता आम्ही खेळणार आहे. ए, नाही झोपायचं.
तर फ्रेंड्स, आज आहे बिर्याणीचा बेत आणि इकडं आता सुक्क फ्रायचे चालू आहे. इकडं इकडं तांदूळ टाकलं भिजायला, बिर्याणी बनवायची आज. सुक्क फ्रायचा बेत. हळू.
वाकडे तिकडे घ्या. हा ते
हा, तेच आहे. ते वर ठेवा ना, आपल्याला बिर्याणी ठेवायला लागेल साईड. हा, ठेवा तिथं. हा, सुरका इकडे कापती कांदा,
मला काय कांदा कापायला ठीक आहे.
रडून रडून कांदा कापती, रडून रडून.
हा? अहो तसं नाही, ते त्यांचं म्हणणं असं आहे का मला काही कांदा कापायला ठीक आहे.
हा का?
या ना इकडे तुम्ही.
सोपं आहे उलट कांदा.
या.
मी तर फास्ट कटिंग
हा
या.
करीन भाऊ, आहे का नाही?
मग.
तर आता बिर्याणीचं लगेच कांदा परतायला टाकून देऊ तिकडं, सुक्का देऊ तिकडं साईडला ठेवून.
बस का कांदा?
हम्म.
नाही नाही, हा.
खान तेवढा एक कांदा. चल, कांद्याशिवाय मजा नाही सुरका.
ते अजून बघ.
बाळ झोपलंय का रडतंय?
बघ काय
झोपेल.
झोपलंय बाळ.
बाळ झोपलंय आता.
नाही, खेळू राहिली, झोपेल काय, खेळू राहिली.
खेळत असेल ना, आज दुपारी झोपली होती.
हा का?
आता थांबा थोड्या वेळाने, कशी करते पा.
रात्री तर दोन वाजता जागवलो बाईनी.
जागृत आहे आज. जागृत आहे आज.
<laughs> ते मला
बरं.
ए अरे काकाला देऊ.
माझे सुद्धा आहे ना बरं का, माझे डोळे ना रात्री असे दुपारी अटकायचे.
सकाळी ऐका ना, सकाळी यांच्या काय का
हा
साडेनऊला उठलो मी.
तुम्ही तर साडेनऊला उठले.
हा.
याला ऑफिसला जायचं होतं बरं का. म्हणलो उठा ना, साडेसात वाजले.
किती वाजता?
साडेसात वाजता. हो, उठा ना, साडेसात वाजले. काय
<laughs>
असं नाही काय? हा?
हा.
हा?
काय
अहो झोपच नाही झाली.
एवढ्या पटकी झालं नाही सकाळी सकाळी ती बाई.
तुम्ही म्हणताय ना आम्ही इकडे जागे होतो, तुम्ही पण जागे ना आम्ही पण जागे होतो इकडं. म्हणले काय बाळ झोपाना, सारखा आवाज येतो, आवाज जास्त रडायला लागली. मग तर म्हणलं चला आता मागच जाऊ.
हो, टेम्परेचर वाढलं होतं.
मग आज लय टेम्परेचर वाढले माहिती का?
ते मग गरमी होतं. गरमी लय होती.
तर आज बनवली मस्त सुक्क आणि बिर्याणी. अश्विनीसाठी बनवलाय रस्सा आणि बाजरीची भाकर. आणि दाजी कुठं गायब झाले? द्या मग, आज तुम्ही वाढून द्या का? चालेल, जमन का?
उलट झालं इकडं पाहिजे.
हम्म, घ्या. इनमेन तीन माणसं जेवायला बसले. हम्म.
तीन तीन ते इकडं कपडा.
इकडं चालू आहे आता टाकी साफ करायचं काम. कशी बसले टाकीत. नाही निघत त्याला, पॅक करेल ते लई.
निघले वाटतं.
ठीक आहे, एवढं ठरवलं ना.
हम्म.
लागन लागन, कापूनच घ्या ना त्याच्यापेक्षा.
मग काय का तुमचं?
तिकडलं तोंड थोडा तुकडा दिला.
टाकीत खाली पाणी आहे आणि पाणी वर चढत नाही, तेवढं पाणी खाली जाते. त्याचा जुगाड चालू आहे सध्या.
जुगाड एकदम परफेक्ट चालू आहे. आणि टाके साफ करायचे काळे पाहुणे सांग.
ते हा सांगा कोणालाही.
लयच आतमध्ये रे, लयच आतमध्ये आहे, पाहिलं नव्हतं अजून.
ते माणसं बोलावं लागतील टाक्या साफ करायला.
मी काय ते घे पाहू.
तुम्ही नंतर पहा आता पाणीचं पहा जुगाड काहीतरी.
राहिले.
बच्चूचा आज मेकअप केलाय भारी, नवीन नवीन कपडे घातले.
काका आला ना. काका आला ना बाय.
ए बच्चू, जायचे
काका काका.
याला घ्या काका पाहिजे तेवढ्या खाली ती बाई.
सायकल घेऊन, सायकल घेऊन जायचं की सायकल?
तिला थार घ्यायची बाईला.
काका मला सायकल घेऊन द्या एक.
ओ थार घ्यायची
बाईला थार घ्यायची गिरी गिरी गिरी.
आधी सायकल घेऊ मग थार घेऊ म्हणा.
थार.
नाही बाबा, आधी आम्हाला थार, डायरेक्ट थार मध्ये जायचं.
सायकल व्यायाम होतो शरीराचा.
ओ थारच घ्या नाही तर मग तुम्ही आता तुमचा प्लॅन चाललाय, थारच घेऊन टाका ना.
हा. नाही, थार नाही घ्यायची.
हा
खरं मला थारच घ्यायची होती, पण मिस्टर कमी सीटावर.
नाही नाही, कमीला काय घ्या आता.
थार नाही.
अहो दुनियाचं काय करायचं, तुमचे चार बसले म्हणजे बस.
तुम्हाला काय करायचं कमी शिकायचं? एक मिनिट चार खेळायचं ना.
चार नाही, विषय तो नाही, ते सगळे ऑपरेटची आपलं लॉंग रूटला नाही साहेब,
त्यांच्या मागच्या सीटांना लय प्रॉब्लेम.
लॉंग रूटचं जाऊ द्या, राऊंड लॉंग रूटचं जाऊ द्या, पण आईश
मायलेज नाही त्या गाडीला.
अहो, डोंगरावर चढेल ना.
करून घ्या
मायलेज नाही त्या गाडीला.
लोकांना किती अडचण होतं.
मायलेज नाही.
आहे आमच्या दादाला लय आवडती बाई थार.
तुम्ही. बा
बाळाला तिकडे सारखं वायरमॅन जरा आमचे बोर्ड तोडू फोडू नका बर का.
ये यांनी फडक्याचा फवारा आणला लगेच, याला दम नाही निघाला, फडका आणला.
हा, कुठे पवार आणला?
गॅस पस्तीस रुपयाचा झाला लॉस.
फडकं घेऊन पुसायला जमले लगेच.
हा का?
तशी अर्धी आधी आधी क्रॅश जायलाच होता एकटीला.
ते काय
हा हा ना, हा होता ना.
नव्हता गाव सर.
ते फक्त बोर्ड नीटनेटके करा, बाकीच नाही केलं तरी चालेल.
तर आता नाही भात काय वाजत यार तेवढंच.
पडलं ते.
कुठं काय पडले मग आता ती
कृपा
तुम्ही खायला काय तर आणायचं ना मग.
मी बेळ म्हणलं होतं घ्यावा,
मग मस्त म्हणलं मस्त.
नाही देणार, नाही राहिले ना.
पण मग मी आता हे जाणार आहे पाच मिनिटात, मग इथून आणणार नऊ नऊ लेकून आणणार मी.
मग येतो मी घेऊन.
इकडं पिल्लू खेळतंय आमचं.
साखर राहिली आणायची.